मुंबई मेट्रो लाईन चार म्हणजेच वडाळा ते कापूरबावडी या मार्गावर सप्टेंबरमध्ये चाचणी सुरू होते, तर प्रत्यक्ष प्रवासी सेवा वर्षअखेरीला सुरू होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. मात्र काम अजूनही पंच्याऐंशी टक्केच पूर्ण झाल्यामुळे शिंदेंनी सांगितलेल्या वेळापत्रकावर विरोधकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आलाय.
वडाळा ते ठाणे, ठाणे घोडबंदर, मीरा भाईंदर, दहिसर, पुन्हा मुंबई असा जो लूप आहे त्याला देखील इंटरनल मेट्रोने आम्ही जोडणार आहोत. ठाण्याची इंटरनल मेट्रो देखील मंजूर झालेली आहे. आम्ही मुंबई ते direct coastal road Mumbai, Anandnagar, Saket, Saket to Gaimukh, Gaimukh to Fountain अशा प्रकारचा एक कोस्टल हायवे आम्ही करतोय. त्यामुळे ठाणे शहरामध्ये येणारी जी वाहतूक आहे, अहमदाबादकडून येणारी, जे एन पी टीकडून येणारी, ही पूर्णपणे बायपास होऊन जाईल आणि ठाणे वाहतूक कोंडी मुक्त होईल.
तर वर्षअखेरीला ठाणे मेट्रो सेवा सुरू होणार असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. मात्र या मेट्रोचं काम केवळ पंच्याऐंशी टक्के पूर्ण झाले, त्यामुळे विरोधकांकडून सवाल उपस्थित होतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.